तर Beed जिल्ह्यातील पावसाचा कहर काही थांबायचं नाव घेत नाहीये. पिकांनंतर आता जीवापाड जपलेल्या जनावरांवर संकट आलंय. हजारो जनावरं पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत. गोठ्यात शिल्लक राहिलेल्या गाईबैलांना कोणता संसर्ग झालाय का याबद्दल शेतकरी आता चिंता व्यक्त करतायत. अशावेळी पशुसंवर्धन विभागाचे वैद्यकीय अधिकारी स्वतः गावागावात दाखल होत आहेत. अधिकाऱ्यांकडून जनावरांची तपासणी करून त्यांच्यावर योग्य ते उपचार देखील करतायत. या अधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी.
गेल्या 3 दिवसापूर्वी Beed जिल्ह्यात पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला होता. आज पावसाने काही भागामध्ये पावसाची रिमझिम सुरू आहे, तर काही भागामध्ये पावसाने उसंत घेतल्याचं बघायला मिळत आहे. आता कालच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे Beed जिल्ह्याचे दौऱ्यावरती आले होते. शेतकऱ्याच्या बांधावरती ते गेले होते. आता आपण बघू शकतात, मी एका गोठ्यामध्ये उभा आहे. जसं पिकांचं नुकसान झालं आहे, त्याचप्रमाणे आता पशुधनाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मी एका गोठ्यामध्ये थांबलेलो आहे. काही शेतकरी माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, काय झालं गायला?
हे गायला पावसाने सर्व वाहून गेलं. इथलं सर्व जनावर पावसात होते, काही वाहून गेले आणि काही ह्याला लागले. तर हिला दुखणं आले, आता ताप आले, हिला ताप आले.
किती जनावर होते तुम्ही?
हा, सारे लहान मोठे 20 होते.
अच्छा, आता किती शिल्लक आहे?
हा. आता 10-15 शिल्लक आहेत लहान मोठे.
अच्छा, त्यांना काही आजार वगैरे झाला?
एक मेली रात्रीच, एक अशी आजारानेच मेली, ताप आली तिला मेली. आता ही सुद्धा खायना आज ही दिवसभर. हा, तिथे डॉक्टर लोकांना बोलिलं, ते आले बिचारे, फोन केला तर लगेच आले.
मोठ्या प्रमाणात जनावरांना जो आहे ह्या पुराच्या पाण्याने संसर्ग झाल्याचं बघायला मिळतंय. डॉक्टर देखील माझ्यासोबत आहेत. काय सांगाल मॅडम?
सध्या आम्ही ह्या गाईच्या उपचारासाठी इथे आलेलो आहेत आणि ही गाय निमोनिक कंडिशन मध्ये आहे. आता त्याच्यावर ट्रीटमेंट केलेली आहे सध्या.
काय काळजी घ्यायला पाहिजे?
सध्या आता गायींचं कसं आहे, सध्या गायी या ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, सगळ्या गायी आपल्या जेवढ्या आहेत त्या निवाऱ्यामध्ये ठेवायला पाहिजेत, कारण की थंड हवामानामुळं त्या निमोनिक स्टेजमध्ये येऊ शकतात.
लंपी आजाराचा संसर्ग देखील जनावरांना होऊ शकतो या पुराच्या पाण्यामुळे.
या पुराच्या पाण्यामुळे संसर्गजन्य आजार वाढू शकतात. सध्या आमचं लसीकरण 100% झालेलं आहे, तरी पण ज्या जनावराला झालेलं नाही आम्ही त्यांच्यासाठी या गावात 4-5 दिवसापासून या नदीकाठच्या 5-6 गावामध्ये आम्ही फिरतोय आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन गोट्यापर्यंत जाऊन त्यांना सेवा देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय.
नक्कीच जे डॉक्टर असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, हे देखील कुठेतरी आता शेतकऱ्याच्या बांधावरती जे पशुधन शिल्लक आहे याला कुठल्याही पद्धतीचा संसर्ग होऊ नये त्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, Beed.